जय श्री माताजी.
जय श्री माताजी. माझं नाव श्रद्धा कैलास साबळे आणि मी महाराष्ट्रातल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातली.
कधीपासून सहजयोग करतेस तू?
मी जन्म झाल्यापासून सहजयोग करते.
असं का? म्हणजे आता तू काय करतेस?
आता मी MBBSच्या फर्स्ट इयरला आहे.
तुला सहजयोगामधला एखादा अनुभव असा सांगावासा वाटतो का?
सगळ्यात नवीन अनुभव तर हाच की माझा MBBSला ह्याच वर्षी नंबर लागला.
असं?
ते पण आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात नवीन कॉलेज आलेलं आहे, श्री रामचंद्र इन्स्टिट्यूट म्हणून, आणि त्यात 50च विद्यार्थीची लिमिट होती.
हा हा.
त्या 50 मध्ये माझा नंबर लागला, तो पण सगळ्यात शेवटी रँक मेरिटमध्ये.
हम्म. हा. हम्म.
श्रीमाताजींच्या कृपेमध्ये मला इतकं चांगलं कॉलेज एकदम सहज, ते पण घरापासून खूप जवळ अंतरावर, सगळं श्रीमाताजींमुळं शक्य झालं.
हम्म. हम्म. सहजयोगाबद्दल अजून काय सांगावंसं वाटतं तुला?
सहजयोगाने म्हणजे माझा पूर्ण अभ्यास तिथपर्यंतचा, इथून पुढचा पूर्ण श्रीमाताजींनी माझ्याकडून करून घेतलेला आहे.
हम्म.
म्हणजे अभ्यास करताना कॉन्सन्ट्रेशन, शांतता, त्यानंतर डायव्हर्ट न होता फक्त आपल्याला जे पाहिजे, जे करायचं त्याच्यावर कसं फोकस राहायचं, हे मला सहजयोगातून मिळालं. सहजयोगामुळं मी इतकी स्टेबल राहू शकले मेंटली, फिजिकली, सोशियली, पूर्ण याने, आणि एक चांगल्या ठिकाणी चांगल्या सगळ्या गोष्टी चांगल्या चांगल्या आयुष्यामध्ये येत गेल्या, घडत गेल्या. खरंच श्री माताजी तुम्हाला मनापासून thank you.
हम्म.
आज मी जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळे आहे, फक्त तुमच्यामुळे.
वा वा, खूप सुंदर अनुभव आहे ग तुझा. मी काय म्हणते की तुझ्या म्हणजे घरात कोण कोण करतं सहजयोग अजून?
सगळे करते, आई वडील,
आई वडील वगैरे सगळे.
आजोबांपासून करत आले, मग वडिलांनी आणि मग मी. असं
सहजयोग करण्यासाठी काही वेगळं करावं लागतं का ग? काय करावं लागतं?
सहजयोग करायसाठी वेगळं काहीच नाही, फक्त तुमच्या दिवसातून तुम्ही सकाळी 15 मिनिटं आणि संध्याकाळी 15 मिनिटं वेळ देणं, ते पण आपल्या स्वतःच्याच उत्थानासाठी, बाकी काहीच नाही.
हम्म.
आणि आठवड्यातून एकदा कंपल्सरी सेंटर अटेंड करणं.
मग सहजयोग ध्यानाचं म्हणजे असं काही लिमिट आहे का? 1 तास बसायचं किंवा 10 मिनिट किंवा?
नाही नाही नाही, एक तास म्हणजे एक तास बसल्याने तुम्ही खूपच असं आहे तसं काहीच नाही. तुम्ही 10 मिनिटं बसा, 15 मिनिटं बसा, खूप घाईत असेल तर पूर्ण फोकस देऊन 5 मिनिटं बसा, पण रोज कंपल्सरी मेडिटेशन करा. तुम्ही एखाद दिवशी झोपले नाही तर चालेल, पण रोज सकाळी संध्याकाळी मेडिटेशन आणि रात्री झोपायच्या आधी मीठ पाणी, एवढं केल्याशिवाय तुमचा दिवस पूर्णच होणार नाही.
हम्म.
एवढं फक्त लक्षात ठेवून करत करत राहा.
हम्म. हम्म. खूप म्हणजे सगळ्यांना म्हणजे छान तू सांगतेस. अजून तुला युवा शक्तीला काही सांगायचंय का?
युवा शक्तींनी जास्त ऍक्टिव्ह होण्याची गरज आहे. जर एखादी ऑनलाईन मीटिंग ठेवली किंवा एखाद्या ठिकाणी भेटायचं ठरवलं पूजेमध्ये वगैरे, तर सगळे युवा शक्ती घराच्या बाहेरच निघत नाही. हाच त्यांचा प्रॉब्लेम आहे.
हम्म.
फक्त पूजेला येतात, असं मीटिंग वगैरे काही हे असेल, आणि बाहेरच्या पूजेला ते बाहेरच निघत नाही.
जर आपल्या आपल्या जिल्ह्यातली पूजा असेल तर तिथं जातात, पण मोस्ट सहजयोगींना युवा शक्ती बाहेरच्या पूजेसाठी निघत नाही. तर मला त्यांचं हेच म्हणणं आहे, बाहेर पडा. मी आज या पूजेला आले, मला इतक्या नवीन युवा शक्ती भेटले, इतके छान छान अनुभव आले, इतक्या ओळखी झाल्या, म्हणजे खरंच माझे 2 दिवस एकदम पूर्ण वर्षातले धन्य सगळं धन्य झाले म्हणे मी ह्या 2 दिवसात.
हम्म, हम्म, हम्म. वा वा.
म्हणजे काल मला इतक्या छान छान युवा शक्तीच्या मुली भेटल्या, म्हणजे त्यांच्या फील्ड, त्यांचं हे, त्यांचं नॉलेज, त्यांचं समर्पण ते बघून म्हणजे मला काल मला एक दीदी भेटली, तर ती म्हणजे तिच्या तोंडातला एक शब्द म्हणजे माझ्यासाठी हे झाला की मी जे करते ते फक्त आदिशक्तीसाठी करते, मला IPS व्हायचंय ते फक्त आदिशक्तीसाठी व्हायचंय. तिचं समर्पण पाहून खरंच असं अंगावर काटा आला माझ्या. असं युवा शक्तीने, सगळ्या युवा शक्तीने तसं व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
वा वा, खूपच सुंदर अनुभव आहे तुझा आणि खूप युवा शक्तीबद्दल चांगलं सांगतेस तू. जय श्री माताजी.
जय श्री माताजी.